ज्येष्ठ अभिनेते Dharmendra यांच्या प्रकृतीबद्दल पसरलेल्या खोट्या बातमीने मंगळवारी देशभरात एकच खळबळ उडाली. ते रुग्णालयात असले तरी त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र या अफवांमुळे सुपरस्टार चिरंजीवी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यासारख्या दिग्गजांचीही फसवणूक झाली. या फेक न्यूजवर Dharmendra यांच्या पत्नी खासदार Hema Malini आणि मुलगी Isha deol यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मंगळवारी सकाळपासूनच वयाच्या 89व्या वर्षी धर्मेंद्रजींचे निधन झाल्याची बातमी सोशल मीडियावर आणि काही वृत्तवाहिन्यांवर वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी इतक्या वेगाने पसरली की अनेकांनी त्यावर विश्वास ठेवत श्रद्धांजली वाहण्यास सुरुवात केली. सुपरस्टार चिरंजीवी यांनी एक अत्यंत भावुक पोस्ट लिहिली. धर्मेंद्रजी केवळ एक दिग्गज अभिनेतेच नव्हते, तर एक अद्भुत माणूस होते. त्यांच्या आठवणी मी कायम जपेन. एवढंच नाही तर देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही शोक व्यक्त करणारे ट्विट केले, जे त्यांना ही बातमी अफवा असल्याचं कळताच डिलीट करावं लागलं. या खोट्या बातमीमुळे Dharmendra यांच्या कुटुंबाला मोठा मानसिक त्रास सहन करावा लागला. अखेर त्यांची मुलगी Isha deol हिने इंस्टाग्रामवर पोस्ट करत या अफवांना पूर्णविराम दिला. तिने लिहिलं, मीडिया चुकीच्या बातम्या पसरवण्याच्या ओव्हरड्राईव्ह मोडमध्ये दिसत आहे. माझे वडील स्थिर आहेत आणि बरे होत आहेत. आम्ही सर्वांना विनंती करतो की आमच्या कुटुंबाला त्यांची प्रायव्हसी द्या. त्या पाठोपाठ खासदार Hema Malini यांनी एक्सवर अत्यंत कठोर शब्दात आपला संताप व्यक्त केला. त्या म्हणाल्या, जे काही घडत आहे ते अक्षम्य आहे. जी व्यक्ती उपचारांना प्रतिसाद देत आहे आणि बरी होत आहे अशा व्यक्तीबद्दल जबाबदार म्हणवणारे चॅनल्स खोटी बातमी कशी काय पसरवू शकतात? हा अत्यंत अनादरणीय आणि बेजबाबदारपणा आहे. Dharmendra हे वयाशी संबंधित काही समस्यांमुळे रुग्णालयात दाखल असले तरी त्यांची प्रकृती स्थिर असून ते उपचारांना उत्तम प्रतिसाद देत असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. ही मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Dharmendra यांनी 6 दशकांच्या कारकिर्दीत 300हून अधिक चित्रपटात काम केलं आहे. भारतीय सिनेसृष्टीतील त्यांच्या योगदानाबद्दल 2012 मध्ये त्यांना पद्मभूषण या नागरी सन्मानाने गौरवण्यात आलं आहे. ब्रेकिंग न्यूज सर्वात आधी देण्याच्या स्पर्धेत बातमीची कोणतीही खातरजमा न केल्याने हा गोंधळ उडाला. एका क्लिक किंवा एका TRP साठी पसरवलेल्या या खोट्या बातम्यांनी एका जिवंत माणसाला आणि त्याच्या कुटुंबाला किती मानसिक त्रास दिला यावरून मीडियाच्या बेजबाबदारपणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? बातमी सर्वात आधी देण्याची ही स्पर्धा इतकी महत्त्वाची आहे का की त्यात एखाद्याच्या आयुष्याची प्रतिष्ठा, भावना आणि सन्मानही पणाला लावला जावा? आणि अशा एका fake news पसरवणाऱ्या मीडिया चॅनल्सवर किंवा सोशल मीडिया हँडल्सवर कोणती तरी कठोर कारवाई व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की फॉलो करा.